नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. ज्या लोकांचं ड्रायव्हिंग स्कूल झालेलं आहे अशा लोकांसाठी पण महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि जे नवीन ड्रायव्हिंग करतायत त्यांच्यासाठी पण महत्त्वाचा आहे आणि ज्यांना एक महिना झालेला आहे अशा लोकांसाठी सुद्धा आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, सगळ्यात प्रथम गाडीमध्ये बसल्यानंतर गाडीचा जो राईट साईडचा जो मिरर आहे तो पण सेट करून घ्या. त्याच्यानंतर मधला जो मिरर तुम्हाला दिसतोय तो पण व्यवस्थित सेट करून घ्या आणि लेफ्ट साईडचा जो मिरर दिसतोय तो पण व्यवस्थित सेट करून घ्या. त्याच्यानंतर गाडीचा जो हँडब्रेक आहे ना तो असा व्यवस्थित काढा. नवीन लोकांना जमत नाहीये तरी पण प्रॅक्टिसमध्ये होऊन जाईल. तर आता मित्रांनो, सर्वप्रथम आपण काय शिकणार आहोत ह्याच्यामध्ये, तर हे गाडीचं जे क्लच आहे, ब्रेक आहे आणि एक्सलेटर आहे. तर हा क्लच हाफ स्वरूपाचा दाबू नका, पूर्ण क्लच दाबा गिअर टाकताना. आणि मॅट असेल तर तो कट करून घ्या, जसं की मी कट केलेला आहे, दिसतंय तुम्हाला. म्हणजे क्लच हा पूर्ण दाबला, म्हणजे पूर्ण क्लच दाबल्याबरोबर काय होतं की गिअर व्यवस्थित पडतो. अर्धवट स्वरूपाचा जर क्लच दाबला तर क्लच हा फेल होतो आणि फेल झाल्याबरोबर गाडी व्यवस्थित काम करत नाही, क्लच प्लेट वगैरे जाते. तर हा क्लच पूर्ण दाबा, हा क्लच दाबून पहिला गिअर टाका. त्याच्यानंतर तुम्ही एक्सलेटर हलकासा द्या. पेट्रोलची गाडी असेल तर पहिल्या गिअरवर शक्यतो एक्सलेटर द्यायची गरज नाही, तरी पण हलकासा द्या. आणि आता आपण जरा गिअरची माहिती बघूया थोडीशी. तर हा गिअर आहे मित्रांनो, ह्या गिअर जो आहे तो लेफ्ट साईडला दाबल्याबरोबर तो इथेच येतो न्यूट्रलवरती, राईटला दाबून धरल्यावर हा न्यूट्रलवरच येऊन थांबतो. म्हणजे हा गिअर न्यूट्रल अवस्थेत आहे. ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी न्यूट्रल अवस्थेत आहे. तर झिरो पासून पंधरा पर्यंत हा फर्स्ट गिअर टाकला आपण आणि हा दुसरा गिअर टाकला पंधरा ते पंचवीस तीसच्या दरम्यान आणि न्यूट्रल करून वरती ढकलल्यानंतर तिसरा गिअर पडतो. लक्षात घ्या, तिसरा गिअर हा पंचवीस ते पस्तीस चाळीस पर्यंत टाकला तरी चालेल. आणि खाली ओढल्यानंतर न्यूट्रल वरून खाली ओढल्यानंतर चौथा पडतो. चौथा हा चाळीस ते पन्नास पंचावन्न या स्पीडवर जरी ठेवला तरी चालतो. आणि लास्टचा गिअर म्हणजे पाचवा गिअर हा न्यूट्रल करून राईट साईडला स्टेअरिंगच्या साईडला दाबला आणि वर ढकलला की पाचवा पडतो. पंचावन्न ते ऐंशीच्या स्पीडवरती तुम्ही पाचवा गिअर ठेवा.
आणि गाडीचा जो रिव्हर्स गिअर आहे ना, गाडीचा जो रिव्हर्स गिअर आहे ना तो रिव्हर्स गिअर हे थोडंसं राईटला दाबायचं स्टेअरिंगच्या साईडला, आणि हे इकडे दाबून खालच्या साईडला ओढलं की रिव्हर्स गिअर पडतो. रिव्हर्स गिअर पडला की ते सेन्सर वाजताय ते लक्षात येईलच तुमच्या. म्हणजे अशा स्वरूपाची तुम्ही ड्रायव्हिंग करा आणि गिअर अशा स्वरूपाने टाका सॉफ्ट पद्धतीने. जास्त कायला असं जोरात दाबू नका किंवा कुणीकडच्या पण साईडला ढकलून ह्याला तोडण्याचा प्रयत्न करू नका किंवा खराब करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, काही लोक म्हणतायत की इंडिकेटर हा कसा द्यायचा ते पण शिकवा आम्हाला. तर मित्रांनो, हे इंडिकेटरचा हा जो खटका आहे ना तो आपण वरच्या साईडला केला की राईट साईडचा जो लेफ्ट साईडचा इंडिकेटर चालू होतो आणि हे खाली ओढल्यानंतर राईट साईडचा इंडिकेटर चालू होतो. तर प्रॅक्टिसमध्ये सगळं होऊन जाईल. कमीत कमी मिनिमम एक महिन्याची प्रॅक्टिस ही गरजेची असते गाडी शिकण्यासाठी. त्याच्यानंतर तुम्ही तिथून पुढं सगळं काही ऑटोमॅटिक हळूहळू शिकचाल. चला तर मग मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आजचा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.